दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व आहे आणि ह्या श्रावण महिन्यात आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप वेगवेगळे सण साजरे केले जातात आणि शंकराची, भोलेनाथाची आपण जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर बघा, उद्या आपला श्रावणातील पहिला सोमवार आहे आणि ह्या श्रावण महिन्यात 4 सोमवार आलेले आहेत. प्रत्येक सोमवारी आपण शिवामूठ महादेवाला वाहत असतो, शिवपिंडीवर वाहत असतो. तर 4 सोमवारी काय व्हायचं पहिल्यांदा बघा. पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ व्हायचे आहेत, दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ व्हायचे आहेत, तिसऱ्या सोमवारी शिवामूठ मूग व्हायचे आहेत आणि चौथ्या सोमवारी शिवामूठ जवस व्हायचे आहेत. प्रत्येक वस्तू वाहण्यामागे काही ना काही महत्त्व आहे आणि हे आपण करायचं आहे. तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनातील काही अडचणी, दुःख, संकट दूर होण्यासाठी आपण शंकराची, भोलेनाथाची पूजा करतो. कारण हा सांब सदाशिव आहे, भोळा शंकर आहे. ह्या भोळ्या शंकराची तुम्ही म्हणजे एक चमचा पाण्याचा जल जरी घातला आणि तुमच्या मनातली इच्छा बोलला किंवा मनापासून जर त्याची सेवा केला तर तुमच्या मनातील सगळ्या दुःख, संकटे, अडचण, इतका हा भोळा शंकर भोळा आहे आणि मागेल ती भक्ताची इच्छा पूर्ण करत असतो. फक्त आपल्याला काय करायचं असतं, आपण मनापासून त्याची सेवा, उपासना, उपाय किंवा त्याची श्रद्धेनं सेवा करायची असते. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्यानंतर बघा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी उद्या आपल्याला 21 अखंड तांदळाचा उपाय करायचा आहे. तर हा अखंड तांदळाचा उपाय आपल्याला कसा करायचा आणि का करायचा हे सांगते. पहिल्यांदा सकाळी आपण लवकर उठायचं, आपलं घर साफसफाईनं स्वच्छ करायचं, देवघर स्वच्छ करायचं, आपण सुचिरभूत व्हायचं. या दिवशी पांढरी वस्त्र परिधान करायची, कारण पांढरा रंग महादेवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करा. त्यानंतर देवघरातली पूजा करून या, महादेवाला तुम्ही अभिषेक घालायचे. मग तुम्ही तुमच्या घरातल्या शिवपिंडीवर घाला किंवा तुम्ही बाहेर मंदिरात जाऊन घातला तर चालेल. पण कसं असतं बघा, श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी लोक खूप गर्दी करत असतात महादेवाच्या मंदिरामध्ये. मग आपल्याला मनासारखी तिथे पूजा करता येत नाही, अभिषेक घालता येत नाही. प्रत्येकजण आपल्या पूजा होण्यासाठी धडपडत असतं. तुमच्या जवळपास जिथे गर्दी नाही तिथे जाऊन तुम्ही अभिषेक केला किंवा लवकर सकाळी पहाटे जाऊन केला तर तुम्हाला ते नक्की साध्य होईल. तर आपल्या घरामध्ये जर महादेवाची पिंड असेल तर ते आपण घरी करू शकतो. समजा नसेल तर तुम्ही नक्की घ्या. ही शिवपिंड तुमच्या घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. पितळेची घ्या किंवा तुम्हाला जशी मिळेल तशी घ्या, फक्त प्लास्टिक वगैरे अशी घेऊ नका. तर ही शिवपिंड आहे, ही शिवपिंड स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यावरती तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाण्यानं अभिषेक करायचा आहे. पाण्यानं जर तुम्ही अभिषेक महादेवाच्या पिंडीवरती दररोज संपूर्ण श्रावण महिना केला तर तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक सोमवारी जर तुम्ही उसाच्या रसानं जर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील. त्यानंतर बघा, मधाचा जर तुम्ही अभिषेक घातला तर तुमच्यात दुरावलेली नाती असतील ती नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. मग ती कोणती नाती? नवरा बायकोचं असू दे, मुलग्याचं वडिलांचं असू दे, आईचं मुलीचं असू दे, सासू सुनेचं असू दे, जावा जावांचं असू दे, म्हणजे ज्या नात्यामध्ये तुमचा दुरावा निर्माण झाला आहे त्या नात्यासाठी तुम्ही या दिवशी मधाचा अभिषेक घालायचा प्रत्येक सोमवारी. त्यानंतर बघा, कच्च्या दुधाचा जर तुम्ही अभिषेक घातला तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात सदैव सगळं मंगलमय होत राहील. आता <clears throat> आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं उद्या काय करायचं आहे तर 21 अखंड तांदूळ घ्यायचे. सकाळी तर आपली विधिवत पूजा होणार आहे, आपण अभिषेक घालून घेणार. पाण्याचा घ्या, दुधाचा घाला, मधाचा घाला, उसाच्या रसाचा घाला, डाळिंबाच्या रसाचा घाला. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची. एका पाटावरती छोटा पाट घ्या, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरा, त्याच्यावरती तांदळाचं आसन द्या आणि त्यावरती महादेवाची पिंड ठेवून त्या महादेवाच्या पिंडीला एबीत भस्म लावा. त्यानंतर पांढरी फुलं अर्पण करा. तुम्ही जे काय तुमचं बेलपत्र वगैरे असेल ते सगळं अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्ही पूजा झाल्यानंतर करा किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी करा. फक्त सकाळी किंवा संध्याकाळी करायचं आहे, कारण महादेवाच्या पिंडीवरती संध्याकाळी प्रदोषकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय चांगला. 21 अखंड तांदूळ घ्यायचे, हे न तुटलेले न फुटलेले असे घ्यायचे, त्याला हळद कुंकू वगैरे लावायचं नाही, पांढरे शुभ्र घ्यायचे. घरातले असतील ते घ्या, पण अखंड असावे. ते सगळे तांदूळ जे आहेत ते किती घ्यायचे तर 21. उजव्या हातामध्ये ते तांदूळ घ्यायचे आणि 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा. हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि महादेवाला म्हणायचं, हे महादेवा, हे भोल्या शंकरा, हे शंकर पार्वती, माझ्या घरात ज्या काय लक्ष्मी येते पण टिकत नाहीये, स्थिर राहत नाही, ती अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, लक्ष्मी स्थिर राहावी, प्राप्त लक्ष्मी व्हावी, ह्यासाठी मी हा उपाय करत आहे. त्यामुळे आजपासून माझ्या घरामध्ये लक्ष्मी आलेली स्थिर राहू दे असं म्हणायचं आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा. हा कमलात्मक मंत्र जो आहे तो मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर हा कोणता आहे? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आपल्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर पान नंबर 40 वरती हा मंत्र आहे. समजा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलला सर्च केला तर नक्की हा कमलात्मक मंत्र येईल. हा मंत्र म्हणायचा आणि ते 21 तांदूळ जे आहेत ते तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं. असं तुम्ही जर केला तर तुमच्या आयुष्यात ज्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील. मग तुम्ही हे प्रत्येक सोमवारी करा, 11 दिवस सलग करा, 11 सोमवारी करा, बघा तुम्हाला नक्की त्याचा फरक पडेल. हे उपाय करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं आणि मनापासून केले तर त्याचा फायदा होत असतो. कारण कुठलीही गोष्ट आपण मनापासून करायची आणि श्रद्धेनं करायची. आपण कोणती गोष्ट एकदा दोनदा केली तर आपल्याला त्याचं फळ मिळेल का? नाही. कारण एकदा आपण जेवलो तर दुसऱ्या दिवशी जेवतो, तिसऱ्या दिवशी जेवतो का? आज जेवलो तर 15 दिवस जेवत नाही, तसं नाही ना. मग सेवासुद्धा अशाच आहेत की तुम्ही सलग संकल्प करून करा, प्रत्येक सोमवारी करा, दररोज 11 दिवस करा, संपूर्ण श्रावण महिना करा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. फक्त 1 ते 2 मिनटं ह्यासाठी लागतात आणि एवढे 1 ते 2 मिनटं आपण ह्या आपल्याच फायद्यासाठी ह्या सेवा करण्यासाठी काढला तर त्याचा फायदा तुम्हाला आहे. इकडे तिकडे गप्पा मारण्यापेक्षा, कुणाच्या तरी दारात जाऊन ओणी दुनी काढण्यापेक्षा आपण ह्या सेवा करा, तुमच्याच घरामध्ये येणारी लक्ष्मी स्थिर आहे. कसं असतं बघा, 1 लाख रुपये तुम्ही मिळवता आणि महिन्याच्या अखेरीस तुमच्याकडं 10-5 रुपयेसुद्धा राहत नाहीत, म्हणून तुम्ही दुसऱ्याकडे उसने मागत असता. हे करण्यापेक्षा तुम्ही हे उपाय केला तर तुमच्याकडे येणारे 1 लाख रुपये स्थिर राहतील, लक्ष्मी वाढेल, लक्ष्मी प्राप्ती होईल, अखंड लक्ष्मी स्थिर राहील. हा उपाय नक्की तुम्ही करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना उद्या पहिला श्रावण सोमवार आहे, खूप खूप शुभेच्छा. तब्येत सांभाळून उपवास करा. उपवास करण्यापेक्षा उपासना करा, जास्तीत जास्त सेवा करा. पित्त होणं, त्यानंतर बघा BP वाढणं, शुगर, ह्या सगळ्या गोष्टी हल्ली खूप वाढलेल्या आहेत. त्यामुळं उपवास करण्यापेक्षा उपासना करा. कारण उपवास जर आपण केला तर साबुदाण्याची खिचडी, वेपर्स, बटाट्याचे म्हणजे हे खाणं, असं भरपूर काही खाणं होतं आणि मग आपली तब्येत परत बिघडते. त्यामुळं शक्यतो तुम्ही फलाहार करून खाऊन उपवास करा. नसेल तर 2 वेळ बिना कांदा लसणाचं जेवा, पण उपासना करा, सेवा करा, नामस्मरण करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.